नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या ट्रॅक्टरच्या रेस वाढवणार आहे. बघू शकता मित्रांनो, हा ट्रॅक्टरचा मीटर आहे. मीटरचा इंजनचे RPM 2000 आहे, म्हणजे 20पर्यंत आहे. आज आपण हे 2400 RPM करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो हे बॉस पंप आहे. बॉस पंपाचा हे सील तोडायचा आहे. सील तोडून आपण RPM वाढवणार आहे. तर सुरुवातीला आपण हे RPM बघू आपण ट्रॅक्टर चालू करून. तर मित्रांनो, आपण पाहिलं आहे, आपण 2000 रेस केलता. सुरुवातीला आपण हे सील काढून घेऊ. हा जो नट आहे हा नट खोलून आपण हे रेस वाढवणार आहे. बंद पडायला लागला.